तर 9 वाजले तर आम्ही आलो त्याला न्यायला. काय चाललंय पप्पा?
काय नाही.
झालं का जेवण?
हो. राम राम.
राम राम.
तर नसती कड लागत कुठं बी.
का?
उगं म्हणण्याचा भाग असतो इकडं तिकडं. मायबापाशी कुणाचीच कुठं कड लागत नाही. झाला नटून खटून तयार दिदू दिदू करून. बघा इतके नाटक केले ना, आता दिदू दिदू करून चालू आहे सगळा पोशाख घालाय चालू आहे, जर्किंग घालाय चालू आहे येण्यासाठी.
येण्यासाठी आमच्या सोबत.
तास झालं दिदू दिदू.
आणि मग काय भांडू भांडू माझी आठवण येत होती होय रे वाग्या. हा
दिदू म्हणली जर्किंग घाल, तर जर्किंग घालाय लागलाय, सगळं घालाय लागलाय.
बया
करमत नाही त्याला तुझ्याशी. तसं नाही म्हणावं. पप्पा आहेत ना आपले, किती हेलपाटी घालायला होतो तू त्यांच्या जीवाला दोघाच्या.
किती गार लागत आहे बाहेर.
बस झाला रेडी.
पेंद्या पाहू मग मगात काय झालं तर यायला कडू.
मग ती जर झक मारायची तुझी. उगं आम्हाला चक्र आणायला लागली.
उगच उग माणसातला किरकरीतोय पोहोचच तर वापस.
आणि लय वाढू झालं दिदू दिदू. जेवण केलं बघ तेवढं त्याने.
जाऊन राहायचं
खाल्लं का?
नाही राहत नाही आता. चल बाबा आपण
राहायचं
नाही, जेवण केलं त्यांनी फोन.
चल. जेवण केलं तुमचं.
राहतो का करू
दिदू दाखवलं काय पत्र वाजत आहे त्याला, वाटतंय कोणतरी उड्या मारतंय. बाबा बुकी नको मारू. वडाची फांदी, वडाची फांदी पत्रावर.
वडाच झाडाची झाडाची फांदी र काही नाही वरी.
वडाचं झाड आहे, झाडाची मच्छर लय चावायला लागले.
राहायचं का इथं?
दादू जवळ कॉईलचा पुडा आणला, असला बेकार ठसका उठला त्याचा, ते बंद करून टाकलं.
राहायचं का इथं?
ते ते उद्या कूलर लक्ष करून दे बरं वरचा.
धर बाबाच्या काय कर ह्यात झोप.
आणि ही तर त्याला टोल पांघरू घातलाय भाकर खाऊसर मांडीवर, तरी मरणाची मच्छर चावली त्याला.
झोप इथं.
आ? नगर
दिदू मम्मा माझी माझी दिदू माझी दिदू.
हा मी कधीपासून झाले त्याची.
हो कुणाची दिदू? माझी दिदू.
आमचं तर 10 वाजता तर 4-5दा भांडणं होते.
चला.
भांडण म्हणजे हाणामारी डायरेक्ट.
ते पाय अडकले त्याला, चवळा नीट करते. माझी दिदू मम्मा पप्पा गावा. बाबा चालला होय.
मग आता कधी आता पुढं राहीन का नाही कधी?
तिथं नाही राहायची तुझी जागा.
हे तर नाही.
ती काय काय की पत्रावर दाना धन रस्तारी वाजवतोय.
ते महागल्दी तुम्ही इकडे असतात तर तुमचं नसतं जजमेंट जमलं. तिथं होतात म्हणून जजमेंट जमलं नाही.
भिजलं वाट्याने वाग्या शिवबा
कायच मग तिथून आलाय म्हणून डीपी पासून पळत त्यो वापस गाडीवर बसाना त्यो.
पाहिजे ना त्याला सकाळ सकाळ गारवा लागला.
ते आहे ना ते लाव बांधलेत त्यांनी एवढं मोठं सगळं.
आण मध्ये बस.
त्याचा 9 म्हणजे झोपायचा टाइम आहे आता.
हा मम्मीच्या आणि पप्पाच्या.
त्यांनी खाल्लंय ना?
हो खाल्लंय आता, काला खाल्लाय, गवारीच्या शेंगा.
ए मुंगूस तोंड्या बस.
आणि बसा, भिडू नका वाटाने बघा.
नाही. पप्पी ती ग बाय. आता बयो सगळंच द्यायला लागलाय बाई.
वडाचा पाला हलत होता, भुकू नाही काय नाही बरं का बाबा. आणि धर पप्पाच्या ढेरीला. वडाचं वारा आला ना, वड हलतोय.
चला.
हम्म, ते वडाचे पण.
नाही भूक नाही काय नाही, काय वारं येतोय.
काय बघितलं?
आणि जा. हो बाय बाय. तुझ्या पोटाने त्याला.
हो.